नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका शाळा नंबर बावीस मध्ये पटसंख्या नव्याण्णव, पण शिक्षक शिकवण्यासाठी एकच असल्यानं पालकांनी शाळेला लावलं कुलूप. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या गुढीपाडवा आणि पट वाढवा ही संकल्पना रूढ झाली खरी आणि महापालिकेच्या शाळेत पट देखील वाढले, पण आता महापालिकेला गुढीपाडवा शिक्षक वाढवा असा नारा देण्याची वेळ आली आहे. गुढीपाडवा पट वाढवा हा नाराच झाला असून आता प्रत्येक शाळेत शिक्षकांची कमी असल्यानं मुलांना चांगल्या दर्जाचं शिक्षण कसं मिळणार यावर आता प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या इंदिरानगर येथील शाळा नंबर बावीस या ठिकाणी पहिली ते सातवी विद्यार्थ्यांची पटसंख्या नव्याण्णव असून या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी एक शिक्षक असल्यानं आज संतप्त पालकांनी शाळेला कुलूप लावून शाळेतील विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना शाळेच्या बाहेर बसवलंय. तर याच शाळेच्या बाजूला कचऱ्याचे ढीग मोठ्या प्रमाणात साठलेत. विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न देखील निर्माण होतोय. तर कचरा उठाव कचरा उठाव महापालिका म्हणते, पण नेमका कचरा उठाव कुठे केला जातो हा देखील नागरिकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला. याकडे महापालिकेनं लक्ष द्यावं, अन्यथा जोपर्यंत शाळेत शिक्षक भरती केली जात नाही तोपर्यंत शाळा बंद ठेवण्यात येणार असल्याचा इशारा यावेळी पालक वर्गाने दिला.
मी अनिल तुकाराम वडगावे, शाळा शिक्षण अधिकारी शा- शाळेचा अध्यक्ष बोलतोय. शाळेमध्ये एकशे एकशे दोन मुलं आहेत, त्यापैकी एकच शिक्षक आहे इथे. मी पाच तारखेला पत्र दिले शिक्षक मिळावा म्हणून. जुने शिक्षक दोन होते, ते रिटायर झाले एकतीस मेला. आमची शाळा बंद पाडायची इच्छा आहे का यांची? आम्हाला शिक्षक मिळेना झाल्यात. शिक्षकासाठी आम्ही किती वेळा जाऊन यायचं, त्यांना पत्र द्यायचं. आम्ही विनंतीने कळकळीने त्यांना ही केले, सांगून आलो आहे, तरी बी म्हणतात अजून शिक्षक द्यायला तयार नाहीत. आम्ही काय केलं पाहिजे? आमच्या गरिबाची मुलं काय केलं पाहिजे? मागासवर्गीय मुलं आहेत आमच्या या गल्लीतली, तर आमच्या या मुलांना काय शिक्षण शिकवायचं आहे का नाही? काहींचं शिक्षणाचं मात्र करायचं आहे. आमच्या मुलांना शिक्षक मिळालं पाहिजे, आमची मुलं शिकली पाहिजे, हे आमचे हित आहे आणि हे आमचं सांगणं आहे.
तुम्ही निवेदन दिलाय का प्रशासनाला?
आम्ही निवेदन दिलं दिलं दिलेली तारीख आहे पाच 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 दोन हजार पंचवीसला दिलेलं आहे. आमचे आमची एरिया हे मागासवर्गीयची आहे. आमच्या मागासवर्गीय मुलांना शिक्षक पाहिजेत. पहिले दोन शिक्षक होते, चांगले होते, त्याने आमच्या मुलांना आजपर्यंत शिकवले. आम्हाला अशा पद्धतीने दोन शिक्षक चांगले मिळावे ही आमची इच्छा आहे आणि आमची मागणी आहे.
हम्म.
आणि होता येईल तेवढं आमच्या मुलांना शिक्षक मिळावा, नाहीतर आम्ही बेमुदत शाळा बंद करण्यात येईल.
नमस्ते. आज अ,
अ, मिरज येथील इंदिरानगर मालगाव रोड मिरज या ठिकाणी मनपाची शाळा नंबर बावीस ही गेली एकोणीसशे ऐंशीपासून कार्यरत होती. तथापि दोन हजार अठरा ते दोन हजार दोन हजार अठरापासून इंदिरानगर निष्कासित झाल्यानंतर नवीन वसाहत इथं निर्माण झाली आणि नव्यानं पुन्हा एकदा शाळा इथं भरवण्याचं काम प्रशासनाच्या माध्यमातून गेली पाच वर्ष चालू आहे. असे होत असताना गेल्या तीस मेला एक दोन शिक्षक इथले रिटायर झाले, एक पंडित कांबळे आणि जोशी सर. पण त्यानंतर प्रशासनानं अ, शिक्षण सेव सेवक संस्थेनं जे इथे शिक्षक द्यायला पाहिजे होते ते वेळेत शिक्षक न दिल्यामुळं आज केवळ एका महिलेच्या अ, महिला शिक्षकाच्या जीवावर आज ही शाळा चालू आहे. पहिली ती सातवी साधारणतः एकशे पस्तीस पट असलेली ही शाळा एका शिक्षकावर ती शाळा चालणार आहे का? त्यामुळे ह्या मुलांचं नुकसान शंभर टक्के होत आहे आणि अ, होणार आहे. त्यामुळं आम्ही सर्व पालकांनी ही शाळा आज कुठल्याही परिस्थितीमध्ये उघडू न देता गेटला कुलूप करून आम्ही सर्व पालक आणि व्य- विद्यार्थी आज आम्ही ह्या जागेवर उभा राहिलो आहे. आज निषेध, एक दिवसाचा निषेध आणि प्रशासनाची प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज आम्ही हे अ, कार्यक्रम हाती घेतला आहे. त्यामुळं प्रशासनानं तात्काळ या सर्व बाबींची गांभीर्याने दखल घेऊन नवीन सिनियर शिक्षक ज्यांना गेल्या एक पाच पंचवीस वर्षाचा ज्यांना अनुभव आहे, शाळा वाचवली आहे, त्याला प्रशासनानं पण एक दुजोरा देऊन हात देऊन आत्ता जे एकशे पस्तीस पटसंख्या असलेली जी शाळा आहे ते भविष्यात चांगला याचा वटवृक्ष कसा होईल यासाठी प्रयत्न करावा. आणि सर्व पालकांच्या वतीनं मी प्रशासनास आवाहन करतो की येत्या आज दिवसभरामध्ये किंवा उद्या दिवसभरामध्ये दोन सिनियर शिक्षक द्यावेत, अन्यथा आम्हाला अ, आपल्या विरोधात आंदोलन करण्यात येईल.